रूट देणं गरजेचं होतं. समाज खूप मागणी करत होता, राज्यभरातून फोन, त्या फोनानं बधीर डोकं झालं होतं, इतके फोन. रूट सांगा म्हणजे आम्हाला तयारी लागायचा, तर त्याच्यामुळे रूट सांगितलाय, कच्चाच रूट सांगितलाय. गाव ना गाव एक दिवस सांगणार आम्ही, गाव ना गाव.
किती मुक्काम पडतील असं ते?
ते मुक्काम किती पडतील आणि ते काय आम्ही डोक्यातच नाही घेतलं. आता आमच्या डोक्यात काय आहे, बीडच्या इशारा सभेतून जेव्हा आपण सांगितलं होतं वीस तारखेला अंतरवाली सोडणार, कशाच्या दिशेनं कशासाठी, दोन मुद्दे समजून घ्या मराठा बांधव आणि मराठा बांधव समजून घ्या. तारीखच कोणती आहे, किती वाजता पोहोचते ना, काय भूमिकाची आहे, इकडं काय भितडाच्या आत काय बोलले, हे बंद झालं मराठी डोक्यातलं. त्यांचं या लेकरावर पक्का विश्वास आहे. हे मॅनेज होत नाही आणि सगळे बधीर केले, हे माझ्या मायबापांना माहिती. त्याच्यामुळं आमचं जे ठरलंय वीसला अंतरवाली सोडायचं, आम्ही वीसला सोडणार आहे. उद्देश दोनच आहे, वीसला बाहेर पडतोय कशासाठी चाललो, ते किती दिवस पोहोचून द्या, आम्ही चाललो मुंबईकडे, कशासाठी, ध्येय काय आरक्षणासाठी. मग लागून द्या किती दिवस, त्याला काय दोन दिवसात जाऊन नाही तर काय लागून दे, काय लागायचे आम्ही आमचं बघू, आरक्षण आम्हाला घ्यायचंय. तारखेला जायला काय तिथं वाटप सुरू आहे काय गेल्यावर संपन म्हणून, म्हणून त्याच तारखेला जायचं पाहिजे, वीसलाच तिथं जायला पाहिजे, एकवीसला नाही जायला पाहिजे, वाटप संपन. आम्ही दिशेनं चाललोय आरक्षणाच्या, मायबापा उशीर होऊ द्या, आपल्याला आपल्या दिशेने जायचं काय नाही.